मिरजगाव शहरामध्ये कर्जत जामखेडचे भूमिपुत्र आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आदरणीय रामजी शिंदे साहेब यांच्या प्रचारार्थ केंद्रीय वाहतूक मंत्री सन्माननीय नितीन गडकरी साहेबांची विराट अशी सभा या ठिकाणी आज झाली आणि या सभेला मोठा प्रतिसाद या ठिकाणी भेटला. गडकरी साहेब आल्याच्या नंतर गडकरी साहेबांनी हा जो रस्ता नगर करमाळ्यापर्यंत जो केलेला आहे तो एक रस्ता, त्याबरोबर अमरापूर ते बारामती आणि आढळगाव ते श्रीगोंदा ते अंबेजोगाई हा जो रस्ता केलेला आहे, हा रस्ता कुणी केला याच्याबद्दल खऱ्या अर्थाने या ठिकाणी माहिती दिली आहे. विरोधी आमदार वारंवार जे या विषयावर बोलायचे की हा रस्ता माझ्या सांगण्यावरून झाला, मी पत्र देण्यावरून झाला, ते गडकरी साहेबांनी आता त्यांच्या भाषणातून मोठा खुलासा केला की या ठिकाणी हा जो रस्ता झालेला आहे हा रामजी शिंदे साहेब यांच्या सांगण्यावरून झालेला आहे. आमची सत्ता आहे आणि आमची सत्ता असताना विरोधातील कसं काय हा रस्ता करू शकतात हे देखील या ठिकाणी गडकरी साहेबांनी या ठिकाणी आज आपल्या भाषणातून मिरजगावच्या सभेमध्ये सांगितलेलं आहे.